पत्नीच्या पन्नासाव्या जन्मदिनी राम बांगड यांनी एकशे सातव्यांदा रक्तदान करून एक अनोखी भेट दिली आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. दातृत्वाची महानता सांगणारं हे पद्य. दातृत्व म्हणजे तरी काय, तर सदोदित सढळ हाताने विना तक्रार देत राहणं. त्याच संदर्भाला खरे उतरतायत दाता राम बांगड. स्वतःचा वाढदिवस असो, पत्नीचा वाढदिवस असो की घरात एखादं शुभ काम असो, अशावेळी राम बांगड हे रक्तदान करून परोपकाराचं एक मोठं काम करतायत. वयाच्या एकविसाव्या वर्षापासून आज अखेर छप्पन वर्षांपर्यंत त्यांनी तब्बल एकशे सात वेळा रक्तदान केलं आहे.
खरं तर आमचं घरदार किंवा कुटुंबीय सर्व नातेवाईकच रक्तदान यालाच गिफ्ट म्हणून मानतात. आत्ता देखील तिच्या वाढदिवसा दिवशी जहांगीरमध्ये एक बी निगेटिव्ह ब्लड पाहिजे होतं, ते आपण पाचव्या मिनिटाला तुम्ही बघितलं की अवेलेबल करून दिलेले आहे. आमच्या दृष्टीने रोज किती जीव वाचवतो हे सगळ्यात मोठं गिफ्ट मानतो आम्ही. मी एकच सांगेल की रक्तदानाला अतिशय सोपं असं काम आहे, अजिबात घाबरू नका. मी जर वय वर्ष छप्पन्न पूर्ण झाल्यानंतर रक्तदान करू शकतो आणि सशक्त राहू शकतो पंचवीस वर्षाच्या नौजवानासारखा, सचिनसारखं क्रिकेटवर सेंचुरी करणं एक वेळ सोपं आहे, पण शंभर वेळा रक्तदान करणं खरोखरीच किती महत्त्वाचं आहे हे मी नक्की सांगेल. कुठल्याही प्रकारे त्रास होत नाही, घाबरू नका, अगदी निर्भयपणे रक्तदान करा.
केवळ राम बांगडच नव्हे तर घरातील प्रत्येक सदस्य रक्तदान करण्यास उत्सुक असतो. माझ्या प्रत्येक जन्मदिनी रक्तदान करून मला ही गिफ्ट देत असतात आणि आज माझ्या पन्नासाव्या वाढदिवसा दिवशी एकशे सातव्यांदा रक्तदान केलं आहे, ही आमच्यासाठी अपूर्व गोष्ट आहे असं सांगतायत सौ बांगड.
आमच्या घरात सगळ्यांनाच सोशल गोष्टींची आवडच आहे. त्यामुळे आम साडी काय किंवा सोनं काय, एखादा दागिना काय, आम्ही आपण कधीही घेऊ शकतो, कधीही मागू शकतो हक्काने त्यांच्याकडे. पण यांनी स्पेशली माझ्या वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान केलं आहे याचं मला जास्त, कारण अजून दोन अडीच महिनेच झालेत आधीचं रक्तदान करून त्यांना, पण त्यांनी जे केलं केलं आहे फक्त माझ्यासाठी केलं आहे हे मला कळालं.
आज महाराष्ट्रभर कुठेही कोणालाही रक्ताची गरज असेल तर अवघ्या दहाव्या मिनिटात तिथे रक्त उपलब्ध करून देण्याची ताकद आहे ती केवळ राम बांगड यांच्यात.
कारण स्वतः शेकडो वेळा रक्तदान करून तब्बल चार हजार रक्तदाते यांनी तयार केलेत. वडिलांच्या या समाजसेवेनं भारावून जात त्यांची मुलगी गौरवोद्गार काढते.
आज पप्पांनी एकशे सातव्यांदा रक्तदान केलं आहे. हे माझ्यासाठी खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण की रक्तदान हे श्रेष्ठ दान हे आपण हे ऐकतो, हे ब-, कुठे वाचल्यावर त्याची इतकी महत्त्व, त्याचं महत्त्व कळत नाही. जेव्हा आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या कोणी, आपल्या कोणी जवळच्या माणसाला जेव्हा रक्ताची गरज लागते तेव्हा हे दान किती खरंच श्रेष्ठ आहे याची आपल्याला कल्पना होते. आणि, अ, स्वतःचं रक्त हे कोणाच्या दुसऱ्याच्या कामी येणं किंवा दुसऱ्याचा जीव वाचवणं ही किती प-, हे किती मोठी गोष्ट आहे, किती अमृतासारखी गोष्ट आहे ही आपल्याला तेव्हा कळते.
अशा दात्यांची आज समाजाला नितांत गरज आहे. म्हणून राम बांगड यांना दीर्घायुष्य मिळो हीच प्रार्थना.